घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता मोठा बॉम्ब लावलेला असतो ऐश्वर्यानी फटाक्यांचा जानकीसाठी, जेणेकरून जानकी उद्ध्वस्त होईल. पण त्याच वेळेला तिकडे सगुणा येते आणि ऐश्वर्याचा सगळा गेम डाऊन होतो. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये जो लावलेला बॉम्ब असतो तो पूर्णपणे उलटा पडतो आणि तो बॉम्ब फुटतो आणि सगुणा पूर्णपणे भासते. ऐश्वर्याची खबरी असलेली सगुणा पूर्णपणे याच्यामध्ये नेस्तनाबूत होते. आता हे सगळं सगुणाच्या अंगाशी आलेलं असतं आणि ऐश्वर्याचा सुद्धा. ऐश्वर्या तिकडून पळ काढते. तोपर्यंत ऋषिकेश जानकी समोर येतात, तिथे लागलेली आग विझवतात आणि आता पूर्णपणे सगुणा आगीच्या लोळामध्ये अगदी तिची साडी पेटून गेलेली असते आणि पूर्ण अंग भाजलेलं असतं. गुलाब धावत पळत येतो आणि सगुणाला आता मात्र हॉस्पिटल नेतो. या गडबडीत ऋषिकेशचा हात सुद्धा भाजतो. जानकी, ऋषिकेश सगळे सगुणाकडे जातात. आता या सगळ्यामध्ये सगुणावरती उपचार चालू होतो. सगुणावरती उपचार चालू असताना इकडे आता खूप पैशांची गरज पडते. मग जानकी, ऋषिकेश सगळे आपले पैसे उरलेले असतात ते सगुणाच्या इथे भरून जातात. आता मात्र दोघंजणं घरी आल्यावरती जानकी म्हणते, आता आपल्याकडे काहीही पैसे शिल्लक नाही आहेत. यावरती ऋषिकेश सांगतो, पैसे शिल्लक नसले तरी माणसाला वाचवण्याचं पुण्य आहे आपल्याकडे. आज आपण आपल्याकडे पैसे असूनसुद्धा जर सगुणाला वाचवली नसती तर मात्र हे आपल्यासाठी फेल्युअर असतं. जानकी म्हणते, पण अशी आग कशी लागली असेल डायरेक्ट फटाक्यांना? ऋषिकेशला पण जरा शंका येते. ऋषिकेश म्हणतो, कुणी मुद्दाम हे केलं असेल का? म्हणजे ह्या सगुणासाठी नाही तर आपल्यासाठी हा प्लॅन असेल का? जानकी, आपल्याला सावध राहायला पाहिजे, आपल्या ओवीला पण आपल्याला सावध ठेवायला पाहिजे. तुझ्या लक्षात एक गोष्ट येते का या सगळ्यामध्ये? यावरती आता इकडे दोघं विचार करायला लागतात की जर ओवीच्या जीवाला धोका असेल तर या सगळ्यामध्ये नक्कीच नक्कीच काहीतरी ऐश्वर्याचं कारस्थान आहे. यावरती जानकी म्हणते, तुमच्या लक्षात येतंय का? आता मला हळूहळू गोष्टी समजतायत की नानांनी या सगळ्यामध्ये बोट का दाखवलं होतं माझ्याकडे. कदाचित अशीच काहीतरी त्यांना धमकी दिली असेल तर. असं म्हटल्यावरती ऋषिकेश आता म्हणायला लागतो, नाही ओवीसाठी हे खूप भयानक आहे. जानकी, आपल्याला आता काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आपण हे गाव सोडून जायचं का? जानकी म्हणते, हे भ्याडपणाचं लक्षण ठरेल. ऐश्वर्याला ऐश्वर्याच्याच ह्यानी काट दिले पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण कसं? जानकी सांगते, मी आता बघते काय करायचं ते. आता जानकीच्या डोक्यामध्ये युक्ती. इकडे तोपर्यंत अवंतिकाला सगुणाच्या ॲक्सिडेंटचा प्रकार कळतो आणि अवंतिका म्हणते, मी तुला सांगू का सौमित्र, हे सगळं ऐश्वर्याचं काम आहे.
तुला समजतंय, हे कारस्थान ऐश्वर्याने केलंय जानकी वहिनी, ओवी आणि ऋषिकेश दादांना त्रास देण्यासाठी. तुम्हाला आत्ता समजलंय की नानांना काय सांगून ब्लॅकमेल केलं असेल. नक्कीच ओवीच्या याचं कारण सांगितलं असेल. आता आपण गप्प बसून उपयोग, आता नानांशी बोलायची वेळ आलेली आहे. आता आपल्याला हा सीन रिक्रिएट करण्याची वेळ आलेली आहे. काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये जानकी वहिनी, ओवी आणि ऋषिकेश दादा यांच्या आता या सगळ्यामध्ये आपल्याला इंटरफेअर करायला पाहिजे. ऋषिकेशला आता वाचवायलाच पाहिजे. यावरती सौमित्र विचार करतो, बरोबर आहे तुझं अवंतिका, काहीही झालं तरी आपल्याला नानांशी लवकरात लवकर बोलायलाच पाहिजे. नानांशी बोलून या सगळ्यामध्ये निर्णय घ्यायला पाहिजे. तुला काय वाटतं? यावरती अवंतिका म्हणते, मी तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करते. लवकरात लवकर तू नानांसोबत बोल. नानांशी बोलल्यावरती मगच आपल्याला या गोष्टीची क्लिअरिटी येईल की तिने ओवीला मारण्याची धमकी दिली होती का. आणि लवकरात लवकर नानांना तू आता बोलतं कर, कारण यापुढे सुद्धा ती गप्प बसत नाहीये. हे नानांना सांग की तुम्ही या सगळ्यामध्ये तिचं नाव नाही घेतलं तरीसुद्धा तिने आता जानकी वहिनी, ओवी या सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न करत आहे. हे जोपर्यंत नानांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत नाना या सगळ्यामध्ये काही बोलणार नाहीयेत. त्यामुळे तू नानांना सांगून टाक की इतकं सगळं करून सुद्धा ओवी, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्या जीवाला धोका आहे. सौमित्र म्हणतं, तुझं म्हणणं मला पटतंय, कारण या सगळ्यामध्ये जर आपण नानांना हे सत्य सांगितलं की अजूनही तिच्या कुरघोड्या थांबलेल्या, तरच या सगळ्यामध्ये नाना आता तिला धडा शिकवतील किंवा तिचं नाव घेतील. यावरती अवंतिका म्हणते, लेट करू नकोस, कारण कितीही झालं तरी एक हल्ला तिने केलाय, पुढचा सुद्धा हल्ला तिचा खाली जाऊ शकणार नाहीये. ती या सगळ्यामध्ये वार करू शकते. तू लवकरात लवकर नानांशी बोलून घे. सौमित्र म्हणतो, हो अवंतिका, पण तोपर्यंत तुला शांत राहायला पाहिजे. तू ऐश्वर्याला अजिबात हे जाणवून देऊ नकोस किंवा तिच्याशी बोलताना कोणताही विषय काढू नकोस की आपण असं काही करतोय. नानांना हे गोष्ट विश्वासात घेऊन सांगितली ना की तुमच्या या वागण्यानंतर सुद्धा ओवी, जानकी वहिनी, ऋषिकेश दादा यांच्या जीवाला धोका आहे. आत्ता तुम्ही खरं बोलला नाहीत तर त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो, वेळप्रसंगी ऐश्वर्याला मारू शकते. हे जोपर्यंत आपण नानांना कन्व्हिन्स करत नाही तोपर्यंत नाना खरं बोलणार नाहीत आणि आता त्या तिघांना या घरात सेफली आणून ऐश्वर्याची पोलिसात रवानगी होणार नाही. आता इकडे अवंतिका सांगते, आता तू बघ या ऐश्वर्याची कशी मी जिरवते ते. तू नानांना सांग, मी इकडे माझं वकिली डोकं लावते, त्या शहाण्यांना पण बोलवून घेते. शहाण्यांनी अतिशहाणपणा करून हे बनवले ना मृत्यूपत्र, मी शहाण्यांना बोलवते. आता मात्र सौमित्राच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं, कारण अवंतिकाने जबरदस्त स्टँड घेतलेला. आता ऋषिकेश नानांकडे येतो. नानांना म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आत्ता आम्हाला सगळं सत्य समजलंय. या सगळ्यामध्ये तुम्ही जानकी वहिनीकडे बोट का दाखवलं? कारण तुम्हाला ओवी आणि आता इकडे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या यांच्या तब्येतीची किंवा यांच्या जीवाचा धोका वाटत होता का? पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जानकी वहिनीकडे बोट दाखवल्यावरती सुद्धा धोका टळलेला नाही आहे. या घरामध्ये त्यांच्यावरती अजूनही अत्याचार होतच आहे. त्यांच्या जीवाचा धोका टळला नाही. नाना म्हणतात, काय झालं? यावरती सौमित्र घडलेली घटना सांगतो. ऐश्वर्याने त्यांना मारण्याचा प्लॅन केला होता. दिवाळीच्या दिवशी त्यांच्या घराच्या इकडे फटाक्यांचा स्फोट घडवला आणि त्यावेळेला जानकी वहिनीच्या ऐवजी चुकून आपल्या गुलाबची बायको सगुणा तिकडे आली आणि ऐश्वर्याच्या या कारस्थानाचा बळी पडली. सगुणा हॉस्पिटलमध्ये मृत्यूसोबत झुंज देत आहे. जानकी वहिनी, ऋषिकेश दादा यांनी त्यांचे त्यांचे आता या सगळ्यामध्ये पैसे खर्च करून उपचार सुरू केलेले आहेत. नाना, आता तुम्ही सत्य बोला, नाहीतर आता त्यांच्या तिघांच्याही जीवाला धोका आहे. नाना त्याचा हात धरतात आणि ऐश्वर्याने मला हीच धमकी दिली होती ओवीला मारण्याची, ओवी ओवी असं नाना म्हणतात. त्यावरती आता मात्र सौमित्र सांगतो, हे बघा, त्या दिवशी जे घडलं तेव्हा आम्ही इकडे नव्हतो, पण आत्ता आमच्या डोळ्यादेखत तुम्ही या सगळ्यांच्या हे सत्य आईला सांगायचं आहे. आईसमोर या सत्याचा उलगडा करायचा आहे. जोपर्यंत आईसमोर या सत्याचा उलगडा होत नाहीये तोपर्यंत आता हे सत्य ऐश्वर्याला पोलिसापर्यंत देऊ शकत नाहीये. आत्ता सध्या मी सगळ्यांना बोलवून पोलिसांना पण हजर करतो. तुम्हाला माहिती आहे का, मृत्यूपत्रासाठी शहाण्यांना पण बोलवले. शहाण्यांनी का मृत्यूपत्र बदललं, असं काय केलं, हे सगळं सत्य मला समजलंच पाहिजे. असं म्हणत इकडे आता खूप मोठा खुलासा नानांनी केल्यावरती इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, नाना, या सगळ्यामध्ये आता वेळ आलेली आहे की जानकी वहिनीला न्याय मिळवून द्यायची. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सुमित्राला सांगतो, म्हणजेच तो आता सांगतो की मी आईला आत पाठवतो, तुम्ही आईसोबत बोलून घ्या. तिच्यासोबत बोललं की गुप्तपणे या सगळ्या बातम्या होतील ना, त्यानंतर आपण पोलिसांना बोलवून घेऊ. इकडे तोपर्यंत नानांना भेटायला सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, काय झालं? मला सौमित्र म्हणत होता की तुम्ही काहीतरी मला सांगणार आहात. यावरती नाना सांगायला लागतात, जानकी नाही, जानकी नाही, या सगळ्यामध्ये ऐश्वर्या दोषी. सुमित्राला धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, असं काय करताय तुम्ही? या सगळ्यामध्ये मला सांगत होतात आत्तापर्यंत की जानकीने ढकललं म्हणून मी जानकीला घराबाहेर काढलं आणि आत्ता सांगताय ऐश्वर्या, मग त्यावेळेला तुम्ही जानकीच्या विरोधात का बोललात? यावरती मात्र आता इकडे नाना सांगायला लागतात, ओवी, ओवीची धमकी. यावरती आता मात्र इकडे सुमित्रा म्हणते, काय, ओवीला मारण्याची धमकी कुणी ऐश्वर्याने दिली? या नालायक ऐश्वर्याला आत्ताच्या आत्ता जाऊन मी. यावरती नाना तिचा हात धरतात. थांब थांब सौमित्र, सौमित्र सोबत बोल असं नाना तिला सांगतात. यावरती सुमित्रा म्हणते, म्हणजे म्हणजे त्या दिवशी तुम्ही खोटं बोललात?
नाना सांगतात, हो, मला खोटं बोलणं भाग पडलं. या सगळ्यामध्ये मला खोटं बोलायला लागलं. मला खोटं बोलण्यासाठी तिने तो व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ व्हिडिओ असं नाना ॲक्टिंग करायला लागतात. त्यानंतर सुमित्रा हदर. त्यावरती नाना सांगतात, या बेडच्या इकडे मृत्यूपत्र, खरं मृत्यूपत्र, खरं मृत्यूपत्र. त्यानंतर सुमित्रा मृत्यूपत्र काढते आणि हादरते. आता सुमित्राला धक्काच बसतो. त्यावेळेला सुमित्राला नाना सांगतात, सौमित्र सोबत बोल. त्यावरती आता इकडे सुमित्राला भेटायला सौमित्र येतो. आई, ऐकलंस तू नाना काय बोलले ते? यावरती सुमित्रा म्हणते, मला तर काही कळतच नाहीये. यावरती सौमित्र सांगायला लागतो, ऐश्वर्याने धमकी दिली होती ओवीला मारण्याची, त्यासाठी नाना खोटं बोलले. बरं इतकंच नाही तर तिने ही धमकी देऊन नानांकडून खोटं तर वदवून घेतलं, पण तरीसुद्धा पुढे का कुरघोड्या करत तिने काय केलंय माहिती आहे? तिने या सगळ्यामध्ये ऋषिकेश दादा, जानकी वहिनी यांना मारण्याचा प्लॅन केलाय. यावरती सुमित्रा म्हणते, काय मारण्याचा प्लॅन? यावरती ऋषिकेश दादाला कसा मारण्याचा प्लॅन केला आणि कसे फटाके फोडले, त्यात सगुणा कशी अडकली हे सांगितल्यावरती सुमित्रा हादरते. आता काय करायचं? यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, तुझा विश्वास बसलाय ना? मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांची माफी मागायची आहे तुला, पण त्याआधी ऐश्वर्याला पोलिसात द्यायला पाहिजे. त्या दिवशीचा सीन पुन्हा रिक्रिएट करायचा आहे. ज्याप्रमाणे जानकी वहिनीला घराबाहेर काढलं त्याप्रमाणे ऐश्वर्याची हक्कलपट्टी व्हायला पाहिजे. मी नानांना घेऊन खाली येणार आहे आणि त्याच वेळेला पोलिसांना तिकडे आणणार आहे, शहाणे वकिलांना बोलवणार आहे. मृत्यूपत्र वाचलंस ना? अगं ती कंपनी, हे घर सगळं ऋषिकेश दादाचं आहे खऱ्या मृत्यूपत्रानुसार, आणि तुम्ही त्या मालकाला घराबाहेर काढलं. याप्रमाणे तो तुमच्यावर दावा करू शकतो, कळतंय का? सुमित्रा चांगलीच हादरते आणि ती म्हणते, यात माझा काय दोष आहे? म्हणजे तू माझ्याकडे काय पाहतोयस? जे नानांनी सांगितलं त्यावर मी विश्वास ठेवला. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, आम्हाला पण तीच सेम स्टोरी कळली ना, आम्ही नाही विश्वास ठेवला. खरं तर हे तुझ्याकडून अपेक्षित होतं. असं म्हणत सौमित्र इकडे आता चांगलंच फैलावरती घेतो सुमित्राला आणि तिची कान उघडणी करतो. आता मग सगळा सीन रिक्रिएट केला जातो. नानांना खाली बोलवलं जातं, ऐश्वर्याला खाली बोलवलं जातं. शर्वरी येते. शर्वरी सांगायला लागते, नाना बोला, काय सांगायचंय तुम्हाला? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाना आता काय नवीन तुमचं? यावरती शर्वरी म्हणते, ऐश्वर्या खबरदार, काय नानांना असं बोलतेस? त्यांना त्यांची बाजू मांडायला नको का? यावरती ऐश्वर्या सांगते, त्यांनी त्यांनी त्या दिवशीच त्यांची बाजू मांडली ना, सांगितलं ना काय काय झालं ते, आत्ता परत काय आहे यांचं? यावरती सुमित्रा म्हणते, खबरदार, त्यांना काही सांगायचं आहे. ऐश्वर्या चांगलीच हादरते. आता ह्या म्हाताऱ्याला नवीन काय सांगायचं आहे? आता हा म्हातारा इकडे कशाला कडमडलाय असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये काय ह्याला म्हाताऱ्याला करायचं असा विचार करत असते. आणि त्याच वेळेला इकडे ना ऐश्वर्या ऐश्वर्याने ढकललं, ऐश्वर्याने ढकललं असं म्हणायला लागतात. आता मात्र ऐश्वर्याची चांगलीच तनतनते. काय बोलताय नाना? नाना तुम्हाला वेड लागले का? त्या दिवशी सांगताय जानकी वहिनीने ढकललं, आत्ता सांगताय मी ढकललं. परिणाम झालाय नानांच्या डोक्यावर, वेडे झालेत नाना. सुमित्रा म्हणते खबरदार, काय बोलतेस तू? यावरती सुमित्रा सांगते सगळं सत्य सांगा, त्या दिवशी तुम्ही जानकीला का बोट दाखवलं खरं? यावरती नाना आता ॲक्टिंग करून ऐश्वर्या कशी आपल्याजवळ आली, कशी आपल्याला धमकी दिली, कसा ओवीचा व्हिडिओ दाखवला, हे सगळं सत्य सांगतात आणि ऐश्वर्याची भांडेफोड करतात. आणि नाना सांगतात ऐश्वर्याने मोबाईलमध्ये हा व्हिडिओ मला दाखवला होता आणि ओवीला मारण्याची धमकी दिली म्हणून मला हे बोलायला लागलं. आता सारंग म्हणतो नाना काय बोलताय, ऐश्वर्या का असं करेल? यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते बायकोच्या बाईला तुझं काय चाललंय? अरे तुझे वडील स्वतः सांगतात आणि तुझा विश्वास नाहीये. आता सारंगला चांगलाच धक्का बसतो. ऐश्वर्या का हे असं काही केलं? ऐश्वर्या गयावया करायला लागते. आता इकडे सारंग बोलायला लागतो नाही आता तुम्हाला सोडणार नाहीये, नानांना तुम्ही ढकललत, ढकललत का असं वागलात? सारंग चिडतो. इकडे आता पुन्हा सगळा सीन रिक्रिएट करत अवंतिकाने बाजी मारलेली असते. तोपर्यंत शहाणे वकील येतात. अवंतिका म्हणते शहाणे वकील बोला, मृत्यूपत्राचं काय आहे? पोलीस दारात उभे आहेत, तुम्हाला जेलमध्ये जायचं आहे का? शहाणे वकील खरं मृत्यूपत्र दाखवतात. नाना सांगतात हे मृत्यूपत्र. सुमित्रा वाचते, पुन्हा एकदा ती हादरते, कारण यानुसार घर, प्रॉपर्टी सगळं बहुतेक ऋषिकेश जानकीचं असतं. ऐश्वर्याचं सगळं भांडं फुटतं. अखेर आता सुमित्रा खाडकन ऐश्वर्याच्या थोबाडीत देते आणि अवंतिकाने तो सीन पुन्हा रिक्रिएट केलेला असतो. नानांच्या मनामधला दबाव अगदी हुशार वकिलाप्रमाणे अवंतिकाने काढलेला असतो. मूर्ख ऐश्वर्याची हे आता जीव घेण्याची जी काही युक्ती असते ती तिच्यावरतीच उलटलेली असते. नानांचा या सगळ्यामुळे दबाव निघून जाऊन त्यांनी आता ऐश्वर्याचं बिंग फोडलेलं आहे. या सगळ्यानंतर ऐश्वर्याची तर हकलपट्टी होणार, पण ऋषिकेश जानकीला आणण्यामध्ये सुमित्रा समर्थ होणार आणि ऋषिकेश इतकं सगळं विसरून पुन्हा एकदा या घरात येणार आणि त्याने परत यावं का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्कीच कळवा.